भारतीय जनतेच्या न्याय हक्कासाठी, मानवी हक्कासाठी, भ्रष्टाचाराविरोधात लढणारे आपल्या हक्काचे एकमेव जैन न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
नमस्कार, मी प्रदीप भालेकर. आपण पाहता जय हिंद न्यूज मुंबई. मुंबई उपनगरातील मालाड पूर्व कुरार विलेज दत्तवाडी या ठिकाणी दत्तवाडी झोपडपट्टी संघर्ष समितीच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन साजरा केलेला आहे. या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने वेगवेगळे उपक्रम, वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आले होते. दत्तवाडी या ठिकाणी हा कार्यक्रम घेणारे लहान लहान मुलंच होती. दत्तवाडी विभागामध्ये हा देशभक्तीपर कार्यक्रम घेण्यामागे लहान मुलांमध्ये देशभक्तीची जाणीव, जागृती निर्माण करणे हेच होती. दत्तवाडीमधील या कार्यक्रमाने मुलं अगदी भारावून गेली होती. मुलांनी स्वतः या कार्यक्रमासाठी मेहनत घेतली होती आणि पूर्ण दत्तवाडी परिसरामध्ये तिरंगामय वातावरण निर्माण केलेलं होतं. प्रदीप भालेकर, जय हिंद न्यूज, मुंबई.
ये दुनिया एक दुल्हन, ये दुनिया एक दुल्हन, दुल्हन के माथे की बिंदिया. ये मेरा India, I love my India, वतन मेरा इंडिया, सजन मेरा इंडिया. ये दुनिया,
ये दुनिया एक दुल्हन,
एक दुल्हन, ये दुनिया एक दुल्हन, दुल्हन के माथे की बिंदिया. ये मेरा इंडिया, I love my.